भारतानं बांगलादेशवर ट्रेड स्ट्राईक केलाय. बांगलादेशातून तयार कपडे, अन्नपदार्थांची आयात भारतीय बंदरातून करण्यावर निर्बंध लादलेत. भारताविरोधात केलेली आगळीक बांगलादेशला चांगलीच महागात पडली आहे. पाहूयात या संदर्भातला विशेष रिपोर्ट. पाकिस्तान, तुर्कीनंतर भारताचा बांगलादेशला दणका. भारत बांगलादेशची आर्थिक नाकाबंदी करणार. भारतानं पाकिस्तानला साथ देणाऱ्या तुर्की आणि अझरबैजानला चांगलाच धडा शिकवलाय. दरम्यान या दोन्ही देशांनंतर आता भारतानं आपला मोर्चा बांगलादेशकडे वळवलाय. बांगलादेशच्या मोहम्मद युनुस यांनी भारताविरोधात केलेलं वक्तव्य त्यांना चांगलंच महागात पडलंय, कारण भारताकडून केलेल्या बंदीनंतर बांगलादेशचा कापड उद्योग अडचणीत आलाय. भारताची ईशान्य भारतातली राज्य लँडलॉक्ड आहेत. त्यांना समुद्रापर्यंत जाण्यासाठी बांगलादेशच्या माध्यमातून जावं लागेल. चीन हा हिंद महासागरचा पालक आहे. युनुस यांनी चीनला शिपमेंट करण्याचं आमंत्रण देखील दिलं होतं. मोहम्मद युनुस यांनी केलेल्या वक्तव्यानंतरच भारतानं बांगलादेश विरोधात पाऊल उचललंय. त्यामुळे बांगलादेशी वस्तूंची आयात आता काही बंदरावरूनच केली जाणार आहे. भारताकडून बांगलादेशवर ट्रेड स्ट्राईक करण्यात आलाय. बांगलादेशमधनं येणाऱ्या उत्पादनांना प्रत्येक बंदरावर उतरवण्यास भारतानं बंदी घातली आहे. बांगलादेशातून तयार केलेले कपडे, अन्नपदार्थांची आयात भारतीय बंदरावरून करण्यास निर्बंध घातले. प्लास्टिक, लाकडी फर्निचर आणि डाय यासारखी उत्पादनं आता मोजक्याच बंदरावर उतरवली जाणार आहेत. रेडीमेड गारमेंट्स आता केवळ मुंबईच्या न्हावाशेवा आणि कोलकाता सी पोर्टच्या माध्यमातून भारतात येणार आहेत. परराष्ट्र व्यापार महासंचालनालयाकडनं या संदर्भातली अधिसूचना जारी करण्यात आली आहे.
आपल्या इथनं बंदरांवर जाण्याचा जो काही आधी पर्याय होता तो सुद्धा भारताने आता बंद केलेला आहे, कारण त्यांच्या वागण्यामध्ये काही बदल झालेला नसल्यामुळे भारताला हे पाऊल उचलावं लागलं. आणि जो आपण पाकिस्तानवर आता कारवाई केलेली आहे किंवा ॲक्शन घेतलेली आहे त्याचा बांगलादेशने निषेध केलेला आहे. त्याच्यामुळे हे केलेलं असल्यास आधीच बांगलादेशला या निर्यातीचा फटका बसला होता, आता तर भारताचं बंदर सुद्धा त्यांना देता येणार नाही, त्याच्यामुळे तर त्यांना अजूनच फटका बसेल.
पाकिस्तानसारखा बांगलादेश देखील गेल्या काही वर्षांपासून भारताविरोधात कुरघोडी करताना दिसतोय. दरम्यान भारतानं दहशतवाद्यांवर केलेल्या एअर स्ट्राईक नंतर बांगलादेशनं पाकची बाजू घेतली होती. तर मोहम्मद युनुस यांनी चीनमध्ये जाऊन भारताविरोधात आगळीक केली. त्यामुळे पाकिस्तान आणि तुर्कीसह बांगलादेशला देखील धडा शिकवणं गरजेचंच होतं. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.